नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी खरीखुरी प्रेरणादायी गोष्ट सांगणार आहे, जी ऐकल्यानंतर तुम्ही नक्कीच म्हणाल, अरे हे तर मी पण करू शकतो. ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची. ना मोठा पगार, ना शेअर मार्केटचं ज्ञान, फक्त एक सवय, दर महिन्याची SIP. मित्रांनो, आपल्या देशात रमेश नावाचे लाखो लोक आहेत. रमेश एक सामान्य प्रायव्हेट कंपनीत काम करणारा कर्मचारी होता. महिन्याचा पगार फक्त 25,000. घर भाडं, कुटुंबाचा खर्च, मुलाच्या शाळेची फी, महिन्याच्या शेवटी हातात काहीच उरत नव्हतं. रमेश ही आपल्यासारखाच होता. पैसे नाहीत, गुंतवणूक कशी करायची हा विचार कायम त्याच्या डोक्यात. एक दिवस ऑफिसमधल्या मित्राने रमेशला विचारलं, तू SIP करतोस का? रमेश हसून म्हणाला, अरे बाबा, माझा पगारच कमी आहे. मित्राने शांतपणे सांगितले, 1,000 रुपयापासून पण SIP सुरू करता येते. तो दिवस रमेशच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला. रमेशने मोठा विचार न करता ठरवलं, दर महिन्याला 2,000 रुपयाची SIP. कोणताही शॉर्टकट नाही, कोणतीही ट्रेडिंग नाही, फक्त एक साधा Mutual Fund SIP. पहिल्या वर्षी काहीच फरक जाणवला नाही, दुसऱ्या वर्षी नाही, पण रमेशने SIP बंद केली नाही. मित्रांनो, इथेच 90% लोक चुकतात. मार्केट कधी वर, कधी खाली, कधी रिटर्न कमी, कधी निगेटिव्ह. पण रमेशने एक गोष्ट ठरवली होती, SIP कधीही बंद केली नाही. लग्न झालं, मुलं झाली, पगार थोडा वाढला. रमेशने SIP 2,000वरून 3,000 केली. 10 वर्षांनी रमेशने एकदा आपली SIP check केली. एकूण गुंतवणूक 3,000 गुणिले 12 गुणिले 10 बरोबर 3,60,000 रुपये. आणि मित्रांनो, त्या गुंतवणुकीची किंमत होती 9 ते 10 लाख रुपये. रमेशला पहिल्यांदा समजलं Compounding म्हणजे काय. 20 वर्षाचा चमत्कार. रमेशने SIP सुरूच ठेवली, कुठेही पैसे काढले नाहीत. 20 वर्षांनी एकूण गुंतवणूक सुमारे 7-8 लाख, SIP value 30 ते 35 लाख. आता रमेश फक्त कर्मचारी नव्हता, तो आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर झाला होता. मुलांचं शिक्षण, स्वतःचं घर, emergency fund, retirement tension free. हे सगळं कसं शक्य झालं? पगार वाढवून नाही, लॉटरी लागून नाही, ट्रेडिंग करून नाही, फक्त आणि फक्त SIPमुळे. मित्रांनो, लहान रक्कम चालेल, पण सातत्य हवं. मार्केट पडल्यावर SIP बंद करू नका. वेळेला सर्वात जास्त महत्त्व द्या. मित्रांनो, तुमचाही पगार रमेशसारखाच असेल तर ही गोष्ट तुमच्यासाठीच आहे. आज 500, 1,000 किंवा 2,000पासून SIP सुरू करा. आज नाही तर कधीच नाही. आज रमेश श्रीमंत झाला, कारण त्याने आजचा आराम नाही, उद्याचं भविष्य निवडलं. तुमची SIP success story कधी सुरू होणार? जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण इथे आपण बोलतो खऱ्या पैशाच्या, खऱ्या आयुष्याच्या गोष्टी. जर तुम्हाला हवं असेल तर.